मग मी टाटाला गेलो.
अच्छा, मग ती गाठ त्यांनी किमोने, किमोचे किती झाले व्हिजिट्स?
आता म्हणजे ते दोन सायकल आहेत ना, म्हणजे दोन किमो मला वाटतं सांगितले त्याचे, आता चौथा सायकल परवा आहे.
अच्छा, म्हणजे किती अ, आठवड्याच्या, म्हणजे किती दिवसांनी?
हा, दर आठवड्याला, वीकली वीकली.
दर आठवड्याला तुम्हाला किमो घ्यावा लागतो.
हां.
पण त्याने आता किमोने त्याची जी जखम आहे ना, अजून भरलेली नाही आहे.
नाही, भरलेली नाही.
ती जखम ओली आहे, म्हणून आपण लगेच दात नाही लावू शकत, कवळी नाही लावू शकत.
नाही लावली ना, तेच ना.
पूर्ण जखम भरायला पाहिजे.
हां.
कळलं? कारण कवळी लावणार ना, सगळं ते मऊ मऊ मसल आहे, पुन्हा जखमा होणार आणि आपण जी काही ट्रीटमेंट करतोय ना, ती सगळी फेलियर जाणार, म्हणून.
हां. ते म्हणूनच म्हटलं दाखवूनच म्हटलं ते आपण लावायचं की नाही ते.
हो हो. किमोचा पूर्ण जो डोस आहे ना, कंप्लीट करा, ओके. आणि नंतर मग थोडे दिवस जाऊ द्या आणि मग आपण कवळी लावू शकतो.
हां.
आता लगेच नाही पण, ओके.
नाही ना, मग ती अ, कवळी म्हणजे व्यवस्थित आहे की नाही ते कसं काय कळणार आपल्याला तुम्हाला बघून?
या. आम्ही तुम्हाला जेव्हा कवळी लावणार ना, तेव्हा सगळं चेक करणार आणि तुम्हाला सारखं वारंवार चेकअपला बोलावणार आम्ही. पंधरा पंधरा दिवसांनी कुठे लागते का, जखम आहे का, ते आम्ही स्वतः पाहणार, कन्फर्म करणार.
हां. त्याच्यानंतर नाही, म्हणजे आहे माझ्याकडे वगैरे ती व्यवस्थित.
Yes yes. ती नाही, ती आता बसणारच नाही.
नवी नाही, बसते ती पण.
जुनी कवळी लावून फायदा नाही, कारण ते माप चेंज झालेलं आहे आता.
हां हां हां.
जखम झाली ना तिथे, जखम झाल्यामुळे ती जखम भरण्यासाठी तिथे जे मसल्स असतात ना, त्याच्यामध्ये हालचाल झालेली आहे, तर ती तिथे बसणार नाही.
हालचाल झालं, बरोबर.
ती लावू सुद्धा नका तुम्ही.
नवीन नवीन लागावं लागेल.
आत्ता लगेच पण नवीन बनवायची नाही आहे. ट्रीटमेंट पूर्ण झाल्यानंतर, किमोचे पूर्ण डोस झाल्यानंतर. ओके, ठीक.
ठीक आहे, ठीक.